जागतिक पर्यावरणाचे औचित्य साधून पाच जून ते पंधरा जून दोन हजार पंचवीस या काळात भाजप महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने राज्यभरात माता आणि मातृभूमी यांच्या सन्मानार्थ प्रत्येकाने किमान एक झाड लावावे असे आवाहन केले आहे. या आवाहनाला प्रतिसाद देत आजपासून संपूर्ण राज्यभरात वृक्ष लागवड उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या उपक्रमाच्या अंतर्गत आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीचे सांगलीचे पदाधिकारी श्री रवींद्र ढगे सर आणि मयुरी ढगे यांच्या पुढाकाराने सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या श्री सिद्धेश्वर कॉलनीमधील असलेल्या खुल्या भूखंडावर जवळपास पन्नास झाडे लावण्यात आली. याची सुरुवात सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्त श्री सत्यम गांधी उपायुक्त स्मृती पाटील भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्या हस्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आली. या निमित्ताने सिद्धेश्वर परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. विशेष करून महिलांनी एकत्रित येऊन लावलेली झाडे चांगल्या रीतीने वाढवण्याचा निर्धार केला आहे. यावेळी मंडळ अध्यक्ष श्री अमित देसाई रुपाली अडसुळे सूरज पवार गंगा तिडके सुभद्रा गोरे आदी उपस्थित होते.
जी सांगलीच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे की जिथं ओपन स्पेस आहे या भागातील राहणारे नागरिक कायमच हा खुला भूखंड चांगल्या पद्धतीनं विकसित व्हावा यासाठी प्रयत्न करत असतात. भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी रवींद्र ढगे सर यांच्या पुढाकाराने आज ह्या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सरकारनी अकरा वर्ष पूर्ण होत आहेत पूर्ण झालेली आहेत. आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं भारताचा विकास करायचा प्रयत्न चालू आहे. त्याच पद्धतीनं राजमाता अहिल्यादेवी होळकर ज्या आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माल्या जन्माला आल्या आणि त्यांनी खऱ्या अर्थानं या समाजाचा विकास केला. मग सर्वच कामे त्यांच्या माध्यमातून झाली. आज विशेष करून महिलांसाठी अनेक अशा उल्लेखनीय कार्य त्यांनी केलेलं आहे. मग हुंडाबंदीचं कार्य असू देत सतेची प्र प्रथा असू देत त्याच्या विरुद्ध काय केलं? विधवा महिलांच्या पुन्हा पुनर्विवाह करण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर अनेक मंदिरे देवळे धरणे अनेक ठिकाणी बांधली. तसेच उद्योगाला चालना दिल्या. अशा राजमाता अहिल्यादेवी यांच्या तीनशेवी जयंती साजरी सर्वत्र मोठ्या उत्साहाने झाली. आणि त्याच माध्यमातून तेच औचित्य साधून ढगे सरांनी आपल्या या खुल्या भूखंडामध्ये वृक्षारोपण करायचं ठरवलं कारण का आज पर्यावरण दिन आहे आणि या माध्यमातून जवळपास पन्नासभर झाडे या ठिकाणी लावली जाणार आहेत. इथल्या सगळ्या भगिनींना बंधूंना मी सांगू इच्छिते की ही लावलेली झाडं जपली पाहिजेत वाढली पाहिजेत आणि त्याचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि हे ओळखून आजचा एक सुंदर असा कार्यक्रम त्यांनी घेतला त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. आणि पुन्हा एकदा आमच्या भारतीय जनता पार्टीला जी अकरा वर्ष पूर्ण झाली याबद्दल तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते.